काय तन मन धन आणि रक्त आटवलेलं आहे. त्यातला एक माणूस म्हणजे ह्या शोचा डिरेक्टर आशुतोष बाविस्कर, मी त्याला स्टेजवर यायची विनंती करते. आणि हा सगळा डोलारा, ह्याचा चेहरा जरी मी असेल तरी हे सगळं खंबीरपणे माझ्या बरोबरीने माझ्या खांद्याला खांदा लावून जे सतत सातत्याने माझ्यापेक्षा कदाचित जास्तच काम करतात आणि तरीसुद्धा मी दिसत राहते आणि ते कुठेही दिसत नाही, असे माझे पार्टनर संजय खांबे यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते. या दोघांशिवाय हा शो पॉसिबल होऊच शकला नसता. आशूने हे कॅरेक्टर्स आशू जगलाय. मी ना थोडक्यात आशूला फक्त सांगते की तुम्हाला एकेका वाक्यात फक्त ह्या पात्रांचा परिचय करून देण्यासाठी तुमचा थोडासाच वेळ घेते, म्हणजे नंतर जेव्हा आपण इंटरव्ह्यूज करू त्यावेळेला तुम्हाला ते सोपं जाईल.
नमस्कार, माझं नाव आशुतोष, मी या सिरियलचा डायरेक्टर आहे. सो इंद्रा, राणी, आबासाहेब आणि मालती यांना तर तुम्ही भेटलाच. त्यानंतर अत्यंत एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे, त्या म्हणजे रत्ना काकी, रत्ना महाडिक. या आबासाहेबांच्या वहिनी आहेत, म्हणजे आबासाहेबांचे एक भाऊ आहेत तात्या, जे आत्ता आपल्याला मालिकेत दिसत नाहीत, त्यांच्या या मिसेस आहेत. आणि त्या घराची आई आहे. म्हणजे मालती जसं म्हणाली, मालती खरं तर ही फक्त इंद्राची आई आहे. सो तिच्यासाठी जे का कॉमन प्रत्येक आईसाठी असतं की तिचा मुलगा या पलीकडे तिला काही दिसत नाही, तर एक घर सांभाळणारी आई म्हणून रत्ना काकी आहे, ज्यांना घरातले सगळेच रत्ना काकी म्हणतात. माया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्रत्येकाला, म्हणजे आपल्या भावाच्या मुलांनासुद्धा आणि स्वतःच्या मुलांनासुद्धा तितक्याच तन्मयतेनं करणारी अशी रत्ना काकी. आणि त्यानंतर रत्ना काकीचा मुलगा विक्रांत, इंद्राचा चुलत भाऊ. सो हा आबासाहेबांबरोबर आता ही एक कंपनी महाडिक इंडस्ट्रीज सांभाळतोय. आणि इंद्रा आणि विक्रांत या दोघांमध्ये एक युद्ध आहे की आबासाहेबांनंतर या कंपनीचा वारसदार कोण. सो त्याच्यासाठी इंद्राला मागे टाकणं किंवा इंद्राला त्याला मागे टाकणं हे या दोघांमधलं एक युद्ध आहे. सो तसा एक विक्रांत नावाचा कॅरेक्टर त्याच्या मिसेसचा रोल करतायत या उर्मिला महाडिक असं त्यांच्या कॅरेक्टरचं नाव आहे. आणि त्यांचंसुद्धा हेच आहे की इंद्रा कडे ही कंपनी जाणं किंवा इंद्राने ही कंपनी सगळी सांभाळण्यापेक्षा आपण दोघं मिळून सांभाळूयात. आबासाहेबांनंतर विक्रांत कदाचित कंपनीचा मालक व्हायला पाहिजे आणि मी त्याची एक काय पटराणी व्हायला पाहिजे. सो राणी पण जेव्हा उर्मिलासोबत किंवा विक्रांत यांच्यासोबत इंटरॅक्शन करते तेव्हा त्यांच्याही डोक्यात तेच आहे की हुकुमाची राणी खरं तर उर्मिला आहे असं उर्मिलाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे ती या राणीला किंवा या हुकमाला हे दोघं मिळून मागे टाकण्याचा सतत प्रयत्न करणार आणि मग ते त्यात यशस्वी होतील की नाही अशी ओव्हरऑल पुढे गोष्ट आहे. सो विक्रांतचा भाऊ, इंद्राचा अजून एक चुलत भाऊ अजित, हा एक कॅरेक्टर आहे आपल्याकडे अजित महाडिक म्हणून. त्याला खरं तर या कंपनीत फार रस नाही आहे. त्याला एक त्याचं काहीतरी वेगळं वेगळं एक प्रयोग सुरू करायचा आहे, वेगळ्या काहीतरी कंपनी सुरू करायच्या आहेत किंवा वेगळं काहीतरी एक मॅन्युफॅक्चर डिपार्टमेंट सुरू करायचं आहे, ज्यात तो अजूनही यश मिळवत नाही आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रयत्न चालू आहेत त्याचे, पण अजूनही त्याला यश मिळालेलं नाही आहे. आणि घरावर अत्यंत प्रेम करणारा, त्याच्यावरही सगळ्यांचं प्रेम आहे, असं ते एक अजित नावाचं कॅरेक्टर आहे. इंद्राची सख्खी बहीण म्हणून अश्विनी महाडिक नावाचं कॅरेक्टर आहे. अख्ख्या घराची लाडकी ती आहे. म्हणजे जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघताय किंवा इंद्राचं जे काय आपण एक कॅरेक्टर सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय, तर इंद्राच्या खांद्यावर हात ठेवणारी एकमेव असेल तर ती त्याची लहान बहीण. सो ती अत्यंत लाडकी आणि अत्यंत प्रेमाने, अत्यंत हक्काने त्याच्याशी भांडते, बोलते, त्याच्याशी मस्करी करू शकते, असं ते एक कॅरेक्टर आहे. आणि राणीला खूप जवळून समजून घेणारी कदाचित एक तिच्याच वयाची ती आहे, म्हणून एक अश्विनी म्हणून एक कॅरेक्टर आहे. त्यानंतर राणीच्या घरात जर आपण गेलो तर राणीचे वडील अशोक बुवा म्हणून एक कॅरेक्टर आहेत, जे आबासाहेबांचे ड्रायव्हर आहेत. आबासाहेबांच्याच कंपनीत आबासाहेबांची गाडी आजवर ते 20-25 वर्ष गेले चालवत आहेत. आणि ते अशोक बुवा परिस्थितीने फार फार चांगले नसल्यामुळे किंवा ड्रायव्हरचा रोल म्हणजे ड्रायव्हरचं कॅरेक्टर ड्रायव्हर म्हणून प्रोफेशन त्यांचं असल्यामुळे ते आत्ता राणीला शिकवण्यासाठी तेवढे कमी पडत आहेत, तेवढं त्यांच्याकडे पुरेसं आर्थिक बळ नाही आहे. सो तो त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना राणीला पुढे शिकवायचं आहे, उच्च शिक्षण तिला द्यायचं आहे, पण आत्ता ती परिस्थिती नाही आहे. आणि आबासाहेबांनंतर ही महाडिक इंडस्ट्री जेव्हा कधी विक्रांतच्या नावावर होईल किंवा इंद्राच्या नावावर होईल, जे तुम्हाला मालिकेत कळेलच, तर त्यानंतर त्यांना त्यांच्या नोकरीचं टेन्शन आहे की यानंतर आबासाहेबांनी तर आजवर मला ठेवलं, आता हे दोघं मला पुढे नोकरी करू देतील की नाही या कंपनीत किंवा ड्रायव्हर म्हणून. तसे एक आहेत राणीवर प्रचंड जीव असलेले. राणीची आई सुरेखा कापसे नावाचं कॅरेक्टर करतायत सुरेखा. तिचं राणीसाठी हेच आहे की तू लवकरात लवकर लग्न करावं, जे एक अशा आर्थिक परिस्थिती नसलेल्या घरांमध्ये सतत असतं की राणीचं एक चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं, म्हणजे मग नवरा तिला एक चांगलं आयुष्य देऊ शकेल, जे कदाचित आम्हाला दोघांना नाही मिळालं. सो अशी एक राणीची आई. त्यानंतर एक कंपनीमधला एक अत्यंत महत्त्वाचं कॅरेक्टर आहे गजा म्हणून. हे कंपनीचे युनियन लीडर आहेत आणि कंपनीमध्ये राणी जेव्हा येते तेव्हा त्यांच्यामध्ये आणि राणीमध्ये खटके उडायला सुरुवात होतात, कारण हे युनियन लीडर कामगारांचे प्रश्न कमी आणि स्वतःचे प्रश्न जास्त सोडवत आहेत किंवा स्वतःचा फायदा जास्त होईल याकडे लक्ष देत आहेत, आणि राणी आल्यानंतर ॲक्च्युली कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते. तर त्यामुळे राणीसाठी एक वाईट प्रवृत्तीचं एक जे समोर एक जाळं उभं राहणार आहे, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे गजाभाऊंचं आहे.
हो, आणि हे तुम्ही सगळे चेहरा म्हणून तर ओळखतच असाल ऑफकोर्स अभिनेते म्हणून. यांच्यासाठी खूप वेगळं एक कॅरेक्टर आहे प्ले करण्यासाठी संतोष सरांसाठी, कारण त्यांनी आत्तापर्यंत अनेक आधीच्या मालिकांमध्ये खूप पॉझिटिव्ह आणि खूप प्रेमळ भूमिका करण्याचा प्रयत्न केला. तो आमच्यासाठी त्यांच्यासाठी पण आम्ही एक त्यांना एक वेगळं काहीतरी देऊ केलं आहे की त्यांच्यातला अभिनेता अजून किती चांगला आहे किंवा किती वेगवेगळ्या शेड्सने तो रोल करू शकतो. आणि त्यांनी ते आनंदाने स्वीकारलं आहे, त्यांनी एक ते चॅलेंज म्हणून स्वीकारलं आहे. सो तुम्हाला एक निगेटिव्ह रोलमध्ये पहिल्यांदा बघता येईल संतोष सरांना. तर असं एक गजाभाऊ नावाचं कॅरेक्टर आहे, गोट्या नावाचं एक कॅरेक्टर आहे जो राणीचा खूप चांगला मित्र आहे आणि राणीसाठी भावापेक्षा पण जास्त हा खरं तर मित्र आहे तिचा. आणि ते दोघं मिळून त्यांची एक गँग आहे ज्यात एक 6-7 वर्षांची <laughs> 10-12 मुलं आहेत आणि ही गँग त्या वस्तीमध्ये धिंगाणा घालते, नंतर महाडिक इंडस्ट्रीजमध्ये येऊन धिंगाणा घालते. सो तिच्यासाठी हा तिचा राईट हँड आहे गोट्या. सो अशी एक आमच्या पूर्ण सिरियलचं एक पॅकेज आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही प्रत्येकाला आता वन ऑन वन प्रश्न विचारताना कॅरेक्टर्स तुमच्या लक्षात आले असतील, तर त्या हिशोबानेही तुम्ही विचारू शकता.
आणि खूप कौतुकाने सांगावंसं वाटतं की आजपर्यंत असे व्हिज्युअल्स कुठल्याच चॅनलच्या कुठल्याच मालिकेत दिसले नसतील. एवढी मोठी फॅक्टरी आणि एवढं भव्य आपण फक्त सिनेमांमध्ये बघत आलो आहोत, पण आता हे मालिकेच्या ऑडियन्सला पण हे दिसणार आहे. तर आम्ही हा पहिल्यांदाच हा प्रयत्न करतोय की रोज आपण सगळ्या मालिका घरात बघतो, सासू सुनेचा ड्रामा बघतो. ऑफकोर्स तो ड्रामा इथे पण होणारच आहे, पण त्या बरोबरीने आपल्याला इथे फॅक्टरीचे व्हिज्युअल्स दिसणार आहे, एक वेगळं जग दिसणार आहे. त्यामुळे हे काहीतरी आहे जे पहिल्यांदा आपण मालिकेत.